नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या दिवशी म्हणजे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुमच्या मनातली जीही इच्छा असेल ती पूर्ण हो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 14 जुलै, वार सोमवार. आजच्या दिवशी आहे संकष्ट चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचे हे महत्त्व हे वेगवेगळे असते. आषाढ महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला गजानन चतुर्थी असेही म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये या संकष्ट चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गणपतीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी काही उपाय केल्यामुळे भगवान गणेश हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने जीवनात धन आणि सुख येत असते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी एक अत्यंत प्रभावी असा मसूर डाळीचा उपाय सांगणार आहे. आजच्या दिवशी हा उपाय केल्याने तुमच्या सर्व कामांमध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. घरात पैसा येईल, तुमचं कर्ज फिटत जाईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातली कठीणातली कठीण इच्छा बाप्पा पूर्ण करतील असा हा मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा उपाय तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी करायचा आहे. दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी अशी ही तिथी. या दिवशी गणपती तत्व पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे, अडचणी, विघ्न दूर होत असतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तर प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमचं एखादं महत्त्वाचं काम आहे ते पूर्ण होण्यासाठी अगदी 100% प्रयत्न करतात, पण ते काम पूर्ण होण्यासाठी भरपूर अडचणी निर्माण होतात.
किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर बाप्पांना दुर्वा, जास्वंदीची फुलं व्हायची आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. धूपदीप लावून तुम्हाला घरातलं वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सर्वप्रथम तुम्ही बाप्पांना पूजा करून प्रसन्न करून घेतले तर बाप्पा नक्कीच त्या उपायाचं आपल्याला शीघ्र फळ देत असतात. हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तुमच्या घराजवळ जिथं कुठं गणपती बाप्पांचे मंदिर असेल तिथं जाऊन तुम्ही हा उपाय करू शकतात. प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला वहीचा एक पांढरा कागद घ्यायचा आहे. त्यावर तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा लिहायची असेल, मग ती इच्छा काहीही असो, नोकरीबाबत असो, संततीबाबत असो किंवा तुमचं एखादं काम पूर्ण होत नाही आहे किंवा एखादी तुमच्या मनामध्ये इच्छा आहे, जसं आपल्याला नवीन घराचं स्वप्न असतं किंवा गाडीचं स्वप्न असतं किंवा आपल्या मुलांसंबंधीची त्याला चांगली नोकरी मिळावी त्या संबंधीचे काही स्वप्न असतात, ते त्या कागदावर लिहायचे आहेत. त्यामध्ये त्या कागदामध्ये मूठभर मसूरची डाळ टाकायची आणि ती पुडी बांधायची आणि मग आपल्याला ती गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पांच्या चरणी ती अर्पण करायची आहे आणि बाप्पांसमोर हात जोडून उभं राहून बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, माझ्या मनातली जी इच्छा आहे ती मी या कागदावर लिहिलेली आहे, तरी ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला प्रयत्न करा, अशी बाप्पांसमोर प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य घेऊन जायचा आहे आणि दुर्वा व्हायच्या आहेत. अशा पद्धतीचा उपाय तुम्हाला मंदिरात जाऊन करायचा आहे. तसेच त्या दिवशी आज संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सोमवार आहे, त्यामुळे गणपती बाप्पांनाही एक बेलपत्र तुम्हाला व्हायचं आहे. बेलपत्र कुठेही फाटलेलं किंवा खराब झालेलं घ्यायचं नाही आहे. अखंड बेलपत्र तुम्हाला गणपती बाप्पांना व्हायचं आहे, कारण की गणपती बाप्पा हे भोलेनाथाचे आवडते पुत्र आहेत. त्यामुळे आजच्या दिवशी गणपती बाप्पांनाही एक बेलपत्र नक्की वाहा.
अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच जर घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होत असतील, आपण एक गोष्ट बोलली आणि त्या छोट्याशा गोष्टीचंही रूपांतर जर भांडणामध्ये होत असेल तर त्यासाठी तुम्हाला एक उपाय मी आजच्या दिवशी सांगते. तर तुम्ही केळीचं पान घ्यायचं आहे किंवा नागवेलीचं पान, ज्याला आपण खाऊचं पान म्हणतो, ते पान घ्यायचं आहे आणि त्याच्यावर कुंकवाने तुम्हाला त्रिकोण काढायचा आहे आणि त्या त्रिकोणामध्ये जेवढी मसूरची डाळ बसेल तेवढी मसूरची डाळ तुम्हाला त्यात टाकायची, ती पुडी बांधायची आणि ती पुडी आपण गणपती बाप्पांसमोर गणपती बाप्पांना ती अर्पण करायची आणि गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची. आपली जीही मनातली इच्छा असेल किंवा आपल्या नवरा बायकोमधली जी भांडणं आहेत ती संपवावी आणि गणपती अथर्व शीर्षाचं या दिवशी पठण करायचं आहे. तसंच ओम गं गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. हे तुम्ही घरी पण करू शकतात. आपल्या घरातल्याच देवाऱ्यातल्या गणपती बाप्पांना तुम्ही पानामधली जी पुडी आहे मसूर डाळीची ती अर्पण करायची आहे आणि गणपती बाप्पांसमोर बसून गणपती अथर्व शीर्ष एकदा म्हणायचं आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळेस करायचा आहे. आणि बघा, नक्कीच तुम्हाला याचा तुमच्या जीवनामध्ये फरक दिसेल, अनुभव तुम्हाला नक्कीच येतील आणि बाप्पा तुमची इच्छा पूर्ण करोत अशीच मी बाप्पांजवळ प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.